लिंबूवर्गीय फळबागांमध्ये जसं मोसंबी आहे, संत्रा आहे, झाड काडीवर जाणं ही एक खूप मोठी समस्या आहे. आणि झाड काडीवर गेल्यानंतर झाड उठणं, ज्याच्यामुळं शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान जे आहे खूप जास्त वाढतं. आता असं म्हणतात की झाड काडीवर जाण्याचे भरपूर कारणं आहेत, शेतकऱ्यालाही माहीत असतात. पण मग हे काडीवर जाणारी समस्या कशी कमी करायची? जून जुलैचा महिना खूप महत्त्वाचा असतो, जिथं पाऊस सुरू होणार होतो. तर अशा काळामध्ये बऱ्याचशा ट्रीटमेंट्स वगैरे सजेस्ट केले जातात. आता कोणत्या ट्रीटमेंट वगैरे कशा घ्यायच्यात, कारणं काय आहेत ज्याच्यामुळं झाडं जे आहे काडीवर जाते, याच्याविषयी आपण Yogesh Mhaske सरांसोबत चर्चा करूयात. राम राम.
राम राम, नमस्कार.
सर, झाड काडीवर जाणं म्हणजे काय?
झाड काडीवर जाणं म्हणजे सर, जमिनीतून मुळावाटं जे काही पाणी आणि अन्नग्रहण करण्याचे जे कार्य आहे त्याच्यामध्ये डिस्टर्ब होणं किंवा ते थांबणं किंवा ते कमी प्रमाणात वर येणं, त्यामुळं झाडामध्ये काडीचा परिणाम वाढून जातात. यासोबत झाडात पिवळसरपणा वाढतो, त्यासोबत झाडावर पानांची संख्या कमी होऊन जाते. म्हणजे अपटेकिंग प्रोसेसमध्ये डिस्टर्ब होणं म्हणजे झाड काडीवर जाणं.
त्याच्यामध्ये काय काय कारणं आहेत?
आता याच्यामध्ये काय होतं सर, याच्यामध्ये भरपूरशा गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन असेल, त्यासोबत अन्नद्रव्य उचलण्याचं व्यवस्थापन असेल, त्यासोबत जे आपलं मुळांचं झोन असतं, मुळांचे जे कक्ष असतं त्याच्यामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव असणं, त्यासोबत जे वहनीकरणासाठी फ्लोअम आणि दुसरी कोण झायलम या जे वाहिनी यांच्यामध्ये काही ब्लॉकेज असू शकतात.
जायलम असतं,
त्यासोबत आपल्या जमिनीमध्ये आपण जर शेणखत टाकलेलं असेल भरपूर प्रमाणात आणि तिथं जर पाणी वगैरे धरलेलं असलं जास्त प्रमाणात, तिथं पण फायटोपथोरा नावाची बुरशी ॲक्टिवेट होते, त्यामुळे सुद्धा मर, सड यासारखे मुळांवर आजार वाढून जातात. हे अनेक कारणं झाडाला डिस्टर्ब करतात. किंवा डायबॅकचं कारण असू शकतं.
डायबॅकसुद्धा.
डायबॅकमध्ये काडी शेंड्याकडनं खोडाकडं वाळत चालते. यासोबत ह्या बुरशीजन्य रोगाचं जेव्हा झाडात काही अन्नद्रव्याचं वहनीकरणाचं काम चालू असतं, त्यासोबत ह्या बुरशा पण झाडामध्ये वाहत असतात आणि त्या जागोजागी मग डिंक्यासारखे प्रकार येणं, मग झाड काडीवर जाणं, हा प्रादुर्भाव वाढत चालतो.
सर, आपण ज्यावेळेस बाग ताणावर सोडतो, जर स्ट्रेस म्हणजे ताण जर जास्त झाला तर अशा काळामध्ये सुद्धा झाड काडीवर जाण्याची शक्यता असते का?
सर, आपण प्रत्येक जवळपास अगोदर सुरुवातीला जे काही व्हिडिओ काढले आपण आंब्या बहारात असो किंवा मृग बहारातले असो नियोजनातले, त्यावेळी आपण शेतकऱ्यांना प्रत्येक व्हिडिओमध्ये ताण आणि विश्रांती या दोन गोष्टीतले फरक सांगितलेला आहे. तर विश्रांतीमध्ये काय करायचं आणि ताणात काय करायचं. काय होतं, हार्वेस्टिंग झाल्यानंतर बाग कुठलाही असो, मोसंबी असो, संत्रा असो, इतर डाळिंब बाग असो, हार्वेस्टिंग झाल्यानंतर झाडामध्ये जो काही कस असतो तो फळांनी ओढून घेतलेला असतो, झाड रिकामं झालेलं असतं. मग अशा वेळी आपण अन्नद्रव्याचा मुबलक साठा देऊन पाणी आपल्याला चांगल्यापैकी देऊन दम्मादम्माने पाणी बंद करायचं असतं, बरोबर आहे. आणि ते रिकव्हरी झाल्यानंतर आपल्याला ताण आपल्या जमिनीनुसार द्यायचा असतो. आपली जर जास्त हलकी जमीन असेल तर 25 ते 30 दिवसाचा ताण, त्याच्यापेक्षा थोडी मध्यम स्वरूपाची जमीन असेल तर 30 ते 40 दिवसाचा ताण, आणि जास्त भारी जमीन असेल तर 40 ते 45 दिवसाचा ताण. तर या ताणाच्या पिरियडमध्ये जर वाढ झाली, हलक्या जमिनीत जर जास्त ट्रेस बसला झाडाला, जास्त झाडाची पानगळ झाली आणि जास्त झाडातली काडीतला रस आटला तर मग काडी वाळू शकते. ते एक कारण होऊ शकतं, जास्त ट्रेस नको झाडामध्ये.
म्हणून आपण म्हणतो 25-30% पानगळ झाली म्हणजे.
हा, 25-30% पानगळ झाली म्हणजे झाड आपलं फुटण्याच्या अवस्थेत आलं किंवा ताण भरपूर झाला झाडाला.
अजून जे एक आहे की भाई जमिनीमधूनच बुरशीचं निर्माण होणं, जसं तुम्ही सांगितलं की शेणखत जास्त झाल्यानंतर जर जमिनीने पाणी धरलं,
किंवा पाण्याचा जास्त वापर झाल्यानंतर, जास्त फ्लड पाणी वापर आल्यानंतर मुळांचं सक्रियता कमी होऊन जाते, मूळ डल होऊन जातात, काम त्यांचं करण्याची जी प्रक्रिया असते ती कमी प्रमाणात होऊन जाते.
आता जसं काही दिवसापूर्वी आपण एक बाग बघितला होता, तिथं शेतकरी खूप पाणी देतो, आपण त्याला नाही म्हटलो तरी पण तो ऐकत नाही.
हो
आता दुसरं आपण 4-5 दिवसानंतर व्हिजिट झाली, परत तिथं पाणी देणं चालू होतं.
हो, चालूच होतं, बरोबर
म्हणजे ठीक आहे, वापसा आल्यानंतर पाणी द्यायला पाहिजे, पण पाणी किती द्यावं याचं पण एक लिमिट असतं.
बरोबर,
पूर्ण फ्लड करून टाकल्यामुळं सुद्धा, आणि त्याच बागेमध्ये ड्रेंचिंग वगैरे चालू होती, काही झाडं उठण्याची प्रक्रिया चालू होती
चालू होते, बरोबर. आणि सर पोयटायुक्त जमीन होती,
आणि त्यांनी 3 केमिकल ट्रीटमेंट घेतल्या त्या झाडांसाठी, तरी त्यांनी काही फरक पडलेला नव्हता.
बरोबर बरोबर.
तर अशा शेतकऱ्यांनी सुद्धा ह्या गोष्टीची लक्ष जाणीव ठेवायला पाहिजे.
जाणीव ठेवायला पाहिजे, पाणी नियंत्रणात पाहिजे. आता भरपूरशा ठिकाणी ड्रीपमध्ये पाणी असतं सर, ड्रीपवरती सारखं तेवढ्याच झोनमध्ये तेवढ्याच मुळांच्या कक्षात पाणी पडत असतं, तिथं सारखं पाणी पडून पडून तिथं पण बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढून जातो,
अच्छा, एकीकडं जिथं पाणी पडतंय तिथं बुरशीजन्य आणि दुसऱ्या मुळांना पाणी भेटत नाही, त्यामुळं त्या निष्क्रिय झालेलं आहे.
पाणी भेटत नाही, ते निष्क्रिय असतात. मग झाडामध्ये जे काही अन्नद्रव्य किंवा पाण्याचं वहनीकरण व्हायला पाहिजे ते होत नाही. त्याचसोबत झाडामध्ये हे वहनीकरण करता झाडाच्या अंतर्भागामध्ये आपल्याला फ्युजेरियम नावासारखी बुरशी असते, ती पण वहनीकरणामध्ये ब्लॉकेज आणते. मग अशा बुरश्या तुमच्या अशा वेळी ॲक्टिवेट होऊन जातात आणि मग झाड वीक होतं,
आणि रूट्समध्ये फायटोथोरासुद्धा त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह होऊन जातो.
ॲक्टिवेट होऊन जातात. आणि मग अशा वेळी मग जे झाडाचं जे सर्क्युलेशन चालू असतं, जे कार्य चालू असतं, त्याच्यामध्ये बाधा तयार होतात आणि मग अन्न निर्मिती कमी होते, झाडामध्ये पानांची संख्या कमी होऊन जाते, त्याच्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया कमी होते आणि जी झाडामध्ये अन्न निर्मिती व्हायला पाहिजे ती होत नाही, झाडाची भूक भागत नाही. त्यामुळे मग झाडामध्ये काडीवर जाण्याच्या समस्या, पानांची संख्या कमी होणे, त्यासोबत झाडामध्ये पिवळेसरपणा येणं, ह्या गोष्टी वाढून जातात.
आपल्याकडं दक्षिण भारतामध्ये बघितलं तर जूनमध्ये पाऊस येतो आणि मेचा शेवट किंवा जून हा एक असा कार्य म्हणजे वेळ असतो जिथं शेतकरी आपले बागावर जी काडीची समस्या आहे ती सुधारण्यासाठी, ती होऊ नये म्हणून ट्रीटमेंट वगैरे घेतो आणि त्याला घ्यायला पण पाहिजे.
हो. हं.
पण आता याच्यामध्ये शेतकऱ्याच्या मनामध्ये हे असतं की रासायनिक ट्रीटमेंट घ्यावी का जैविक ट्रीटमेंट घ्यावी, याच्यामध्ये बरंचसं कन्फ्युजन असतं.
हं, हं.
कधी कधी असं होतं की दोन्ही सोबत घेऊन टाकतो आणि जे जैविक घेतली ते रासायनिक ट्रीटमेंटमुळे मिळून जातात.
हं. बरोबर.
तर आता इथं अशा वेळी शेतकऱ्यांनी काय निर्णय घ्यावा?
अशा वेळी ज्या बागेमध्ये जास्त काडीचा प्रादुर्भाव आहे ती काडी कट करावं आणि अगोदर त्यांनी रासायनिक ट्रीटमेंट घ्यावी. समजा आपण त्याला रेडोमिल गोल्डसारखं किंवा एलिएटसारखे बुरशीनाशक आपण जमिनीतून सोडू शकतो. एकरी आपण एलिएट एक 750 ग्रामपर्यंत किंवा रेडोमिल गोल्ड जर घेतलं तर 1 किलोपर्यंत आपण जमिनीतून ड्रीपद्वारे त्याची ड्रेंचिंग करू शकतो. आणि ही ड्रेंचिंग करत असताना आपल्या सर्व मुळांना ती ड्रेंचिंग होणं गरजेचं असतं, जिथं जास्त प्रादुर्भाव आहे. त्यासोबत जिथं कमी प्रादुर्भाव आहे किंवा मग सर्वांनीच, कारण काय होतं आहे आपल्याकडं हे सिस्टम चालूच आहे, ड्रीपवरचं पाणी, फ्लडचं पाणी, याच्यामध्ये या गोष्टी ॲक्टिवेट झालेल्या असतात, बुरशा तयार झालेल्या असतात. तर सर्वांनीच मेच्या शेवटला अगोदर रासायनिक ट्रीटमेंट करून घ्यावी आणि नंतर ऑर्गॅनिक ट्रीटमेंटमध्ये आपण मग बायोमिक्ससारखे प्रॉडक्ट आहे जे ऑर्गॅनिकमध्ये आपण व्यवस्थितपैकी वापरू शकतो किंवा ट्रायकोसोडोसारखे बुरशीजन्य जे जैविक जे बुरशीनाशक आहे ते आपण वापरू शकतो आणि जमिनीतून सोडू शकतो. म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीनं सुद्धा आपल्याला ट्रीटमेंट करायची आणि रासायनिक पद्धतीनंही ट्रीटमेंट करायची, जेणेकरून काय होईल जूनमध्ये याचसोबत आपल्याला जे जूनमध्ये झाडावरती रिकाम्या काडीवरती काही ठिकाणी फूट निघणारी, काही ठिकाणी आघारी निघणारी, मग त्याचं पण संगोपन चांगलं होईल आणि त्याचसोबत आपल्या जमिनीमध्ये जे असणारे बुरशे आहे किंवा झाडामध्ये जे बुरशांचं वहनीकरण आहे ते स्टॉप होऊन जाईल आणि पुढच्या काळात झाडाला कुठलीही इजा होणार नाही.
सर अजून एक होतं की जसं जूनच्या सुरुवातीला किंवा मेच्या शेवटी शेतकरी शेणखतसुद्धा टाकतो, कारण पावसाळा सुरू होणार असतो आणि अशा वेळेस जर काडीवर गेलेला बाग आहे म्हणजे ऑलरेडी त्यांच्या मुळांमध्ये बुरशी असते आणि अशा परिस्थितीमध्ये जर शेणखत टाकलं गेलं ज्याची प्रक्रिया जर व्यवस्थित झालेली नसेल तर अशा शेणखतामुळं सुद्धा, तर अशा वेळेस शेतकऱ्यांनी शेणखतावर काही प्रक्रिया करायला पाहिजे का?
बरोबर आहे. बरोबर. हो, हा प्रादुर्भाव वाढू शकतो. हो, डिकम्पोजर प्रक्रिया व्हायलाच पाहिजे त्यांची. जेवढं शेणखत तुम्ही कुजवाल त्याच्यामध्ये जीवाणूंची संख्या वाढेल, तेव्हाच ते तुमच्या जमिनीसाठी किंवा झाडासाठी उपयुक्त ठरणार.
तर हे कुजवण्यासाठी काही जैविक ट्रीटमेंट वगैरे काही सजेस्ट करता येईल?
जैविक आपण डिकम्पोजर जे असतात भरपूर जैविक पद्धतीत येतात, भरपूर बुरशे असतात, त्या 17-18 प्रकारचे बुरशे असतात, वेगवेगळ्या कंपनीचे येतात, ते आपण कुठल्याही प्रकारचे ते वापरू शकतो.
आपण माने सरांच्या बागेमधला एक व्हिडिओ पण टाकला होता ज्याच्यामध्ये
हा एक व्हिडिओ काढलेला आहे आपण. ते शेणखत आपल्याला जमिनीतून जर खड्डा केलेला असेल तर बाहेर काढायचं आहे एका सावलीच्या याच्यात ठेवायचं.
तिथं आपण कोंबडी खत यूज केलं होतं.
हा, ते गरम खत होतं. सावलीच्या ठिकाणी आपल्याला त्याचा एक वाटा करायचा आहे, त्याला थोडंसं 8-10 दिवसाला पाणी मारत थंड करायचं आहे आणि हे डिकम्पोजरचं एक 2-4 ड्रेंचिंग त्याच्यावर आपल्याला करायचे आहे.
याच्यामध्ये 15-16 टाईपचे वेगवेगळे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात, त्यामुळे डिकम्पोजिशन फास्ट होऊन जातं.
असतात फास्ट होते, त्यातली जीवाणूंची संख्या वाढून जाते, त्याचं मल्टिप्लिकेशन वाढून जातं आणि त्यांची ते खत जर जमिनीत आल्यानंतर मग जमिनीतली जी मुळांना जे सक्रियता पाहिजे, मुळांना जे अन्नद्रव्य उपलब्ध करण्यासाठी जीवाणू पाहिजे ते फास्ट सक्रिय होऊन जातात आणि झाडामध्ये होणाऱ्या गती फास्ट होऊन जातात.
तर अशा प्रकारे रासायनिक आणि जैविक पद्धतीने आणि ऑर्गॅनिक पद्धतीने शेतकरी जो आहे.
हो, आणि आपल्याला हे आता जूनच्या सुरुवातीला करायचं, कारण वातावरणातील भरपूरशा गोष्टी वातावरणातील बदलामुळं, जैविक आणि अजैविक घटकामुळं सुद्धा रोगराईंचा प्रादुर्भाव किंवा त्यांचं सर्क्युलेशन चालू असतं. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला आता जे वातावरणातले बदल होणार आहे त्याच्यापूर्वीच करायचे आहे, म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे होणं गरजेचे आहे.
धन्यवाद सर. तर तुम्ही हे काडीवर जाणाऱ्या समस्या, त्याचे कारणं काय काय आहेत खूप उत्कृष्ट आणि सोप्या पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना सांगितलेत आणि कोणत्या रासायनिक पद्धती आणि जैविक पद्धती कधी घ्यायला पाहिजे हे सुद्धा तुम्ही खूप योग्य वेळेवर सांगितलेलं आहे.
धन्यवाद.
तर शेतकऱ्यांसाठी हा खूप चांगला मेसेज आहे. धन्यवाद.
धन्यवाद.